स्वर्गीय बसंतराव मुंडकर विचारमंच व नांदेड डेंटल रुरल कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने शहरातील संध्याछाया वृद्धाश्रमात मोफत दंत तपासणी व चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Joshi Patodekar यांची अध्यक्षस्थानी उपस्थिती होती. डेंटल कॉलेजचे विभाग प्रमुख डॉक्टर राजेश दारसी, संस्थेच्या सचिव सुरेखा पाटणी, GOVIND MUNDKAR, डॉक्टर कांतीलाल इंगळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय बसंतराव मुंडकर यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून विचारमंचच्या वतीने नांदेड शहरातील जैन वृद्धाश्रम तरोडा येथे 21 जुलै रोजी मोफत दंत तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वृद्धाश्रमातील सर्व वयोवृद्ध व कर्मचाऱ्यांची नांदेड डेंटल कॉलेज व रिसर्च सेंटरचे विभाग प्रमुख डॉक्टर राजेश दारसी यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांच्या टीमने दाताची तपासणी व उपचार केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर शिवदास हमंद यांनी, सूत्रसंचालन GOVIND MUNDKAR यांनी केले.
रेखाजी पाटणी मॅडम यांचंही कार्य या भागामध्ये अत्यंत सगळ्या बाबी थोड्याशा बाजूला ठेवून, कारण तुम्हाला मला आता असं कळलं की RDC साहेबांचा फोन होता की लगेच साहेबांची बैठक आहे, फक्त तुमच्याकडे अर्धा तास.
बसवंतराव मुंडकर यांच्या विचारमंचाच्या वतीनं संध्याछाया वृद्धाश्रमात आज दंतचिकित्सा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथं वास्तव्यास असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, आपले ज्येष्ठ पत्रकार मुंडकर साहेब, जोशी साहेब, हमन साहेब आणि सर्व या सगळ्या आश्रमामध्ये पहिल्यापासून ज्यांनी याची पायाभरणी केलेली आणि गेल्या 88 सालापासून कार्यरत आहेत अशी सर्व मंडळी यांना सर्वप्रथम यांचं अभिनंदन करतो. कारण आपल्या समाजात असं आधीच्या ज्या वक्त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये हा प्रश्न वाढत चाललेला आहे आणि याच्याकडं व्यवस्थित लक्ष देऊन त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आश्रम स्थापन केलेला आहे. त्या सगळ्यांचं खरंच मोठं काम आहे. अलीकडच्या काळामध्ये बऱ्याचदा ही संख्या एवढी वाढत गेली तर शासनाला एक कायदा आणावा लागला. 2007चा जो कायदा आहे की ज्येष्ठ नागरिकांचा जर निर्वाह होत नसेल तर ते संबंधित प्रांत अधिकाऱ्याकडं केस दाखल करू शकतात आणि जो मुलगा मुलगी त्यांचा सांभाळ करत नसेल तर त्याला बंधनकारक कायद्याने निर्वाह भत्ता देणं आहे. आणि अशा खूप साऱ्या केसेस आमच्याकडे येतात. दर मंगळवारी या केसेस असतात आणि मुलं आणि सगळे ज्येष्ठ त्यांची जेव्हा बाजू मांडतात तर ही बघणं अत्यंत वेदनादायी असतं. कारण कधी कधी.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.